लांबसडक काळ्याभोर दाट केसांसाठी या पद्धतीनं जेव्हा तुम्ही तेल बनवून केसांना लावाल तेव्हा तुमच्या केसांची जी वाढ आहे, किती दिवसापासून तुमच्या केसांची वाढ जी आहे ती थांबली असेल, अजिबात केस वाढत नसतील, केस खूप पातळ झाले असतील किंवा पातळ असतील तरीसुद्धा तुमच्या केसांची जी वाढ आहे या तेलाने खूप फास्ट होणार आहे. फक्त आणि फक्त दोन महिन्यामध्ये तुमचे केस जे आहे ते लांब आणि दाट झालेले तुम्हाला दिसणारे आहेत. आता हे तेल कसं बनवलेलं आहे, कसं वापरायचं, किती दिवस वापरायचं यावरती डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता बऱ्याच ताई म्हणतील की याच व्हिडिओमध्ये का नाही शेअर केलं सर्व काही, तर ताई नो हा शा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ असतो आणि त्यामुळं या व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेल सांगणं शक्य होत नाही. खूप कमी वेळेमध्ये म्हणजे एक मिनिटामध्ये तुम्हाला सगळं काही यामध्ये शेअर करावं लागतं. तर त्यासाठी सांगते की या व्हिडिओमध्ये ते सगळं काही शेअर होऊ शकत नाही, त्याला वेळ थोडासा जास्त लागतो. त्यामुळं सांगते की हा व्हिडिओ या व्हिडिओच्या खालच्या साईडला जिथं माझा फोटो दिसतोय वर्तुळामध्ये त्याच्या खाली एक छोटासा त्रिकोण आहे, त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओपर्यंत पोहोचू शकता. आणि हे तेल जे आहे ते कसं बनवायचं, कसं लावायचं डोक्यांना, किती दिवस लावायचं, हे सगळं काही तुम्हाला डिटेल माहिती मिळू शकते. त्यासाठी त्या त्रिकोणाला म्हणजे वर्तुळाच्या खाली जो त्रिकोण आहे त्याला क्लिक करा.